अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात शेतकरी वार्ता न्यूज. आयोजक छत्रपती संभाजी नगर डाक विभाग. जिल्हास्तरीय दोन दिवसीय दुर्मिळ तिकीट प्रदर्शन व विक्री. प्रदर्शनाचे ठिकाण कैलास शिल्प सांस्कृतिक सभागृह, टी व्ही सेंटर, छत्रपती संभाजीनगर. उद्घाटक माननीय Amitabh Singh, Chief Post Master General, Maharashtra व गोवा सर्कल. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर अजिंक्यजी काळे सर, निदेशक, डाक सेवा, छत्रपती संभाजीनगर क्षेत्रीय कार्यालय. सहभाग महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील तिकीट संग्राहक यांनी सहभाग घेतला व त्यांनी त्यांचे स्टॉल लावले. संभाजीनगरमधील वीस अधिक शाळांनी प्रदर्शनात आठशे विद्यार्थी यांनी भेट दिली. जवळपास दोनशे विद्यार्थ्यांनी फिलॅटली is the hobby या विषयावर निबंध स्पर्धेत भाग घेतला. तीनशे विद्यार्थ्यांनी पत्रलेखन स्पर्धेत सहभाग नोंदविला. प्रदर्शनामध्ये एकूण एकशे वीस फ्रेमची मांडणी केली. त्यामध्ये एकूण वीस हजार तिकिटे होती. सर्व शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी यांना अल्पोपहार देऊन जाण्या येण्याची मोफत व्यवस्था केली होती. उद्देश शालेय विद्यार्थी व नागरिकांना टपाल तिकिटाच्या माध्यमातून भारताचा इतिहास, वेशभूषा, परंपरा, स्वातंत्र्य सेनानी, भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती, पशु पक्षी, फुले फळे, युद्ध सामुग्री, संत महात्मे, पुरातन नाणी, गड किल्ले इत्यादी तिकिटाचा संग्रह पाहण्यासाठी उपलब्ध आहे. सदर प्रदर्शन उद्या रविवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत खुले राहणार आहे.
हा, अ, माझे नाव सुरेश बनसोडे.
तुमचं नाव?
मी मुख्य डाकपाल भडकल गेट येथे अ, कार्यरत आहे. छत्रपती संभाजीनगर पोस्टल डाक विभागाच्या वतीने या ठिकाणी दोन दिवसीय जिल्हास्तरीय तिकीट प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
तर हे दरवर्षी राहतं का?
नाही, हे पाच वर्षाला एकदा असतं.
पाच वर्षाला एकदा.
हा.
आता तुम्ही काय काय त्याच्यामध्ये काय काय कार्यक्रम होत आहे?
आता या प्रदर्शनामध्ये जे आम्ही तिकीट ठेवलेले आहेत ते अत्यंत दुर्मिळ असे तिकीट आहेत. ते तिकीट जरी अ, एक इंच दिसत असेल आणि एक रुपयाचं दिसत असेल तर याची किंमत हजारोपासून ते करोडो रुपयापर्यंतची असू शकते.
किती मुलं आहे आणि अ, किती स्टॉप आहे असं?
हा, आमच्याकडे जवळपास पंधरा ते वीस शाळा आणि कॉलेजेस या ठिकाणी याला भेट देणार आहेत.
वर खाली झालं.
आतापर्यंत जवळपास दहा शाळांनी त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. यामागचा उद्देश हाच आहे की शाळकरी जे मुलं आहेत आणि आजच्या परिस्थितीमध्ये सोशल मीडियामुळे मुलं जास्त मोबाईलमध्ये गुंग असतात आणि त्या माध्यमातून भारताचा इतिहास, संस्कृती मुलांना कळावी, समजावी म्हणून तिकिटाचा जो इतिहास आहे, एक जरी तिकीट असेल तर त्याचा इतिहास आपल्याला त्वरित या तिकिटावरून समजतो की ते तिकीट रिलीज कधी झालं, कुठे झालं, कशाच्या प्रित्यर्थ झालं, या संबंधीची सगळी माहिती तिकिटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळावी हा मुख्य उद्देश आहे.
त्यांच्या पालकाला तुम्ही काय संदेश देऊ शकता? मोबाईल समजा पाहिजे ना ते, त्याच्यावर काय संदेश देऊ शकता?
हा, पालकांना आम्ही हीच विनंती केलेली आहे की सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये मुलं गुंतलेले आहेत, तर आपण त्यांना हे तिकिटाचं प्रदर्शन दाखवलं तर त्याच्यामध्ये भारताची संस्कृती, भारताचा पोशाख, भारतातील समाजव्यवस्था, भारतातील फ्रीडम फायटर्स, भारतातील फुले, झाडे, फळे, प्राणी या सगळ्यांचा अभ्यास करण्याची नामी संधी या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे.
याच्यामध्ये आता तुमच्या जवळ किती लोक सामील समजा हे हे- याच्या करण्यामध्ये, जे तुमचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामध्ये किती जण आहेत?
याच्यामध्ये आमची पूर्ण कोऑर्डिनेशन टीम आहे. जवळपास पन्नास ते साठ लोकांची टीम आहे आणि ही टीम जवळपास पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही सतत हे प्रदर्शन यशस्वी व्हावं म्हणून आम्ही काम करत आहोत. सध्या आमच्याकडे आता शंभर सव्वाशे मुलं आहेत आणि दुसरं एक आम्ही या ठिकाणी कार्यक्रम किंवा उपक्रम ठेवलेला आहे, तो म्हणजे मुलांना लिखाणाची सवय व्हावी म्हणून फ्री आम्ही त्यांना पोस्ट कार्ड देतो. ते पोस्ट कार्ड त्यांनी लिहायचं आणि त्यांचे मित्र मैत्रिणी, आई वडील, पाहुणे यांना त्यांनी इथल्या लेटर बॉक्समध्ये टाकायचं. त्यासोबतच फिलेटेलीची आम्ही एक क्विज पण, ज्याला आपण यश रायटिंग म्हणू शकतो, ती पण या ठिकाणी मुलांसाठी आम्ही आयोजित केलेली आहे.
हा, मग आज कार्यक्रम
आ- आज अ, भारतीय पोस्ट विभागातर्फे अ, अ, माझं नाव अ, सूर्यकांत वसंतराव चाटे, मी सहशिक्षक आहे रेजिमेंटल प्राथमिक शाळा छावणी छत्रपती संभाजीनगर येथे.
तुमचा परिचय द्या अगोदर. आणि शाळा.
आज माझ्या शाळेतील अ, अ, मुलांना अ, या प्रदर्शनामध्ये आणि स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मी घेऊन आलो होतो. अ, माझ्या शाळेतल्या सतरा मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि पोस्ट खात्यामार्फत अ, जो भारताच्या अ, इतिहासाला जो अ, पोस्टाचा जो इतिहास आहे त्याच्यातल्या जुन्या काळापासूनच्या तिकिटांबद्दल जी बऱ्याच तिकिटांची माहिती माहिती नव्हती, त्या तिकिटांच्या प्रदर्शनामुळे आज सर्व तिकिटांची माहिती मिळाली, मुलांच्या ज्ञानात भर पडली आणि ह्या आजच्या आधुनिक डिजिटल युगामध्ये अ, पोस्टाची सुरुवात कशा पद्धतीने कोणत्या तिकिटापासून झाली त्याचा एक इतिहासाची आम्हाला संपूर्ण माहिती मिळाली, मुलांच्या ज्ञानात भर पडली आणि हे इथली व्यवस्था त्यांना पोस्ट विभागामार्फत आमच्या शाळेपासून मुलांना आणण्याची व्यवस्था केली. स्पर्धा एकदम चांगल्या पद्धतीने पार पडली, मुलांनी आनंदाने आनंदाने सहभाग घेतला त्यांच्या अ, आणि सर्व मुलं आनंदी आहेत. तसेच इथली सर्व व्यवस्था एकदम चांगली होती, मुलांना स्नॅक्स मिळालं, मुलं आनंदाने सगळ्या प्रदर्शनाची माहिती घेतली मुलांनी आणि स्पर्धेमध्ये पण हिस्सा घेतला. आणि हा?
किती जण आहे सर?
शिक्षक किती जण आहेत?
आम्ही आमच्या शाळेतले सतरा मुलं आणि मी स्वतः सहशिक्षक आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती बबिता प्रसाद मॅडम ह्या पण उपस्थित आहेत. अ, या सर्व चांगल्या गोष्टीचा आम्हाला आणि माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांना अ, खूप चांगली माहिती मिळाली. त्याच्याबद्दल मी पोस्ट खात्याचे अ, मनापासून माझ्यातर्फे आणि माझ्या शाळेतर्फे धन्यवाद अदा करतो. भविष्यात अशाच कार्यक्रमात आम्ही अजून सहभाग घेऊ. एवढा मोठा कैलास शिल्पचा आपल्या जिल्ह्यातला ठेवा आम्हाला सर्व मुलांना अजून चांगल्या पद्धतीने माहिती झाला, त्याच्याबद्दल पोस्ट खात्याचे पुन्हा एकदा मी धन्यवाद अदा करतो.